निर्धार मेळाव्यात उद्धव ठाकरे फक्त रडायचे बाकी होते, खासदार नरेश म्हस्केंचा टोला. बाळासाहेबांचा खोटा आवाज काढून शिंदेंवर टीका करण्याची वेळ आली, मात्र पुढच्या एका महिन्यामध्ये जितके स्टेजवर होते तितकेही राहणार नाहीत, म्हस्केंचा दावा. सत्ता नसताना जे राहतात ते खरे सोबती, उद्धव ठाकरेंचं निर्धार शिबिरामध्ये वक्तव्य. महाराष्ट्राची दिशा गद्दार ठरवू शकत नाहीत, ठाकरेंचा हल्लाबोल. संघाचे सरसंघचालक कधी मुस्लिम होते का? उद्धव ठाकरेंचा सवाल. काँग्रेसनं मुस्लिम व्यक्तीला का अध्यक्ष केलं नाही? मोदींच्या काँग्रेसवरील टीकेला ठाकरेंचं प्रत्युत्तर. फडणवीसांनी नाशिक दत्तक घेतलं, मग आज नाशिकला पालकमंत्री का नाही? ठाकरेंचा प्रश्न. नाशिकचे तुम्ही काय काय लाड केले? ठाकरे यांनी केली विचारणा. राजभवनात शिवरायांचं स्मारक बनवा, निर्धार मेळाव्यातून उद्धव ठाकरेंची मागणी. स्मारकाच्या बाबतीत सरकार केवळ तेढ निर्माण करतंय, समाजात तणाव निर्माण करण्याचं काम भाजप करतंय, ही टीका. खैरे आणि दानवे वादानंतर पहिल्यांदाच नाशिकमधल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात एकत्र. संजय राऊतांच्या एका बाजूला दानवे तर दुसऱ्या बाजूला खैरे. यावेळेस दानवेंनी खैरेंचे घेतले आशीर्वाद. ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिबिरात उपनेते सुधाकर बडगुजर यांची खदगद. हमें तो अपनों ने लुटा, पक्षात नव्यानं आलेले आपल्याला शहाणपणा शिकवतात, बडगुजर यांचं विधान. तर संजय राऊतांची बडगुजर यांना विषयावर बोलण्याची सूचना. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आज रोहित पवारांच्या मतदारसंघात दौरा. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती कार्यक्रमाला उपस्थित राहणार. कार्यक्रमात अजित पवार आणि राम शिंदे एकाच मंचावर. अहिल्यानगरच्या जामखेडमध्ये रोहित पवार समर्थकांकडून अजित पवारांच्या स्वागताचे बॅनर्स. आज अजित पवार एका कार्यक्रमानिमित्त जामखेडमध्ये. वांद्र्यातील HL house समोर देवाभाऊ बुलडोजर चलाव असे पोस्टर्स. पोस्टर्सवर मुख्यमंत्री फडणवीस, शेलार, योगी आदित्यनाथ यांचे फोटो. भाजप सचिव विश्वबंधू रॉय यांची बॅनरबाजी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.